माजी मंत्री आमदार आदित्य ठाकरे यांना अखिल भारतीय जनरल युनियन तर्फे जाहीर पाठिंब्याचं पत्र. कामगार हितासाठी निर्णय घेणाऱ्या सरकारला साथ द्या, कामगार नेते बंटी लाड. तेहतीस मावळ लोकसभेचे महाविकास इंडिया आघाडीचे उमेदवार संजोग भिकू वाघेरे पाटील यांच्या प्रचारार्थ उरण शहरामध्ये भव्य सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळेस अखिल भारतीय जनरल युनियन आणि आगरी समाज संस्थेच्या वतीनं महाविकास आघाडीला बिनशर्त पाठिंबा देण्यात आल्यानं महाविकास आघाडीचे उमेदवार यांनी संघटनेच्या शिष्टमंडळाची भेट घेऊन आभार मानले. यावेळी शिवसेना रायगड जिल्हाध्यक्ष मनोहर शेठ भोईर यांच्यातर्फे कामगारांच्या प्रलंबित विषयांवर चर्चा आणि मार्गदर्शन करण्यात आलं. महाराष्ट्र आणि देशभरात कामगार क्षेत्रातील हजारो श्रमिक, माथाडी, संघटित, असंघटित, नाविक तसेच विविध उच्च शिक्षित कामगार वर्गासाठी मागील नऊ वर्षांपासून कामगार संघटनेच्या माध्यमातून न्याय देत असताना महायुतीच्या जुलमी सरकाराविरोधात कामगार धोरण श्रमिकांच्या कल्याणासाठी अखिल भारतीय जनरल युनियन या कामगार संघटनेचा अध्यक्ष म्हणून जाहीर पाठिंबा देत असल्यानं निवेदन पत्र माजी मंत्री आदित्य ठाकरे यांना बंटी लाड यांनी सुपूर्द केलं. भविष्यात नक्कीच कामगार हितासाठी या धगधगत्या मशालीनं हजारो कामगार, शेतकरी तसंच अन्य श्रमिक यांच्या जीवनात प्रकाश निर्माण होईल अशी अपेक्षा कामगार नेते बंटी लाड यांनी व्यक्त केली.